हाय, हॅलो, नमस्कार. मी पंचवीस स्नेहा सुनील. तुम्हा सगळ्यांनाच प्रश्न पडला असेल ना, नेमकं मी आज आहे तरी कुठे? तर मी आज आले लपंडाव या मालिकेच्या सेटवर. का, कशासाठी, कारण सगळं सांगते. तर आज आहे आपल्या सगळ्यांचीच लाडकी अभिनेत्री म्हणजे रूपाली भोसले हिचा वाढदिवस. या वाढदिवसाच्या निमित्ताने या सेटवर पूर्ण असं डेकोरेशन केलं आहे. नुकताच रुपाली ताईचा बर्थडे झालाय आणि आपण सुद्धा तिचा वाढदिवस साजरा करणार आहोत. तर चला भेटूयात आणि तिच्याशी छोटीशी मुलाखत घेऊयात.
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, happy birthday, happy birthday to you.
कसं चाललंय शूट?
खूपच भारी चाललंय शूट आणि अ, खूप धमाल येते. एका वेळेला पाच पाच भूमिका, म्हणजे पाच पाच रोल्स करायला मिळतात. त्याच्यामुळे एका कॅरेक्टरमधनं दुसऱ्या कॅरेक्टरमध्ये जेव्हा आपण ट्रान्झिशन म्हणतो ना आता सोशल मीडियाच्या भाषेत, सो ते ट्रान्झिशन करताना हा इकडचा टोन तिकडे लागता कामा नये, तिकडचा टोन तिकडे लागता कामा नये. सो मजा येते पण मला धमाल येते, कारण कॉन्स्टंट माझं क्रिएटिव्ह माइंड ऍक्टिव्ह असतं. प्रत्येक वेळेला ते सतत डोक्याला एक चालना देत असते की अरे हे इथे नाही आलं पाहिजे, ते तिथे नाही आलं. Sense fun.
तर मी मेन मुद्द्यावर येते. आज मी आले तुमच्या वाढदिवसानिमित्त. तर बरेच दिवस मी सोशल मीडियावर बघते की तुमचा वाढदिवस सेलिब्रेट होते की वाढदिवसचा वीक सेलिब्रेट होतो?
महिना. मी तर मी अ, म्हणजे मी डिसेंबर फर्स्ट पासनं इथे सगळे जण मला गुड मॉर्निंग म्हणत नाही आहेत सेटवर, हॅपी बर्थडे म्हणताय.
हं.
म्हणजे सगळे राईट फ्रॉम आमचे आमचे जे या स्टुडिओचे जे केअरटेकर आहेत ते त्यांच्यापासनं ते सगळे ओव्हरऑल सगळे जण. सो प्रत्येक जण आणि प्रत्येक जण रोज ही गिफ्टही आणते. म्हणजे मग आमची जी हेअर ड्रेसर आहे दीपाली ती, मग आमची कॉस्ट्युमची जी आहे अ, दीप्ती ती, त्याच्यानंतर राजू <laughs> हो, त्याच्यानंतर ऋतुजा जी ईपी आहे शोची ती, त्याच्यानंतर मेकअप दादा, हे सगळे मिळून रोज रोज माझ्या रूममध्ये काहीतरी असे जे खेळतात सरप्राईज. मी शूटला गेले तर हे सगळे मी तिथे गेले म्हणून माझं काय आल्यानंतर कळतं की सगळे लाईट्स बीट्स ऑफ असतात आणि मग गेल्यानंतर आपण भॉ करतो ना तशा पद्धतीने मला प्रत्येक वेळेला त्या माझ्या मेकअपच्या टेबलवरती एक गिफ्ट दिसतं. So day one, day two, day twenty seven पासनं ते डे ट्वेंटी नाईन पर्यंत त्याने आता पण माझी रूम, मेकअप रूम पूर्ण डेकोरेट केलेली आहे त्यांनी, बलून्स आणि सगळं लाईट्स वगैरे लावून. आणि आता मी मागे पण इतके मी इतकं भारी केलंय ते, इतकं टीमने संपूर्ण खूपच सुंदर केलंय. सो सो वीक वगैरे नसतो, महिनाच महिना.
बरं, आत्तापर्यंत आयुष्याच्या बर्थडेमध्ये म्हणजे जेवढे वाढदिवस झाले ते बेस्ट गिफ्ट मिळाले ते कोण?
म्हणजे प्रत्येक वाढदिवसाला काहीतरी वेगळं गिफ्ट असतं. गेल्या वर्षी मी मर्सिडीज घेतली, so that is the gift. आणि प्रत्येक वाढदिवसाला म्हणशील तर मी मला वाटतं वाटतं की माझ्या माझ्यासाठी नेहमीच काहीतरी गिफ्ट असतंच आणि काहीतरी स्वतःला गिफ्ट करत राहते मी, मोटिवेट करत राहते to live life happily. So ते करत असताना असं मला असं वाटत नाही की एक पर्टिक्युलर काही ते हाफ ती डेट आपली अंडरलाईन होते आणि अ, त्या त्यात आपली तारीख लक्षात राहते की ह्या तारखेला मी हे घेतलं. सो जसं आज माझा बर्थडे, तसं दाढीचाही बर्थडे आहे. सो मी सकाळी तिला म्हटलं, म्हणून मी पोस्ट पण टाकली आज इंस्टाग्रामला की happy birthday to us. So मला असं वाटतं की एक असा दिवस नाहीये की पर्टिक्युलर ह्याच तारखेला काहीतरी स्पेशल असतं. दॅट हां, म्हणजे हक्काचं घर झालं. सो आता ह्याच्या पुढचे जितके बर्थडे असतील ते हक्काच्या घरात होतील. सो या.
नक्की. बर्थडे आहे तर तुझा ऑरा नेहमी प्लस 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 मध्ये असतो, नेहमी एवढी ऍक्टिव्ह असतेस, तर तुला संतूरबाई म्हटलं जातं, तर त्याचा एक बीट काय आहे?
मला मी मगाशी आता जे म्हटलं तसंच की टू लिव्ह लाईफ हॅपीली, तू स्वतःलाच मोटिवेट करत राहिलीस, तू स्वतःलाच एक असं, माझं कोणाबरोबर काही कंपॅरिझन किंवा कॉम्पिटिशन असा असं मी ठेवले नाहीये. Of course it is good also, पण मला असं वाटतं की माझी कॉम्पिटिशन माझ्या स्वतःबद्दल स्वतःशीच आहे. त्याच्यामुळे मी अजून काय बेटर करू शकते, अजून काय बेटर करू शकते. आणि इतकं स्ट्रेसफुल गोष्टींमध्ये सुद्धा तू अजून लाईव्हली आणि हॅपी कशी राहू शकते. सो त्याच्याकडे जास्त विचार असतो आणि त्याच्याकडे जास्त फोकस असतो. तो ती एक गोष्ट आहे. प्लस माझ्या आजूबाजूची जी लोक आहेत ते ते मला इतकं चाइल्ड लाईक फील देतात की ते you should always keep a child alive असं म्हणतात. तसं त्या पद्धतीने ही जी आजूबाजूची मंडळी आहे ती माझ्यातलं आतलं जे बाळ आहे ते कायम असं जीवन जीवित अलाईव्ह ठेवतात. त्याच्यामुळे I am always happy, always energetic आणि मला ती पॉझिटिव्हिटी आवडते. कारण ती पॉझिटिव्हिटी नसेल तर ती माझ्या कामात रिफ्लेक्ट नाही होणार आणि कामात रिफ्लेक्ट नाही झाली तर त्याचा त्रास मला जास्त होईल. त्याच्यामुळे मला असं वाटतं की that is good.
माझ्या लग्नातली ती पहिली अभिनेत्री जिने एका दिवसात पाच लुक चेंज केलेस. तर ते चेंज आपण करतो ते ठीक आहे कपडेचं, पण ते भावना पण चेंज करायला लागतात आपल्याला, ते रेलही चेंज करायला लागतात, तर ते कसं मॅनेज केलं होतंस?
मी ह- खरं सांगू तर आम्ही सकाळी सुरुवात केली. आमचं पॅकअप I think साडे अकरा बाराला वगैरे रात्री पॅकअप झालं. दिवसभर संपूर्ण टीम, म्हणजे नुसती मी नाही तर मेकअप डिपार्टमेंट, कॉस्ट्युम डिपार्टमेंट, मग direction department, camera department, everybody, लपंडावच्या या सेटवरचा एक एक माणूस त्या सगळ्या प्रोसेसमध्ये होता.
म्हणजे त्या दिवशी कोणीच जेवलं नव्हतं. ते कॉन्स्टंट त्या सगळ्या गोष्टींच्या मागे होते. तर मी कम्फर्टेबल आहे की नाही, किंवा कारण प्रत्येक वेळेला लूक नुसता चेंज होत नव्हता, तर त्याची देवबेली पण चेंज होत होती. त्याचा ॲटिट्यूड चेंज होत होता. सो प्रत्येक जण हा विचार करत होती की त्या कम्फर्टेबल आहेत की किंवा त्यांना त्यांना जास्त हेक्टिक हो- व्हायला नको किंवा काय. सो ही जेव्हा एनर्जी सगळीकडे चारी बाजूनी लागते ना, तेव्हा मला असं वाटतं की एक वेगळी एनर्जी येते. हाच लूक झाल्यानंतर म्हणजे मग आम्ही असे होतो की चला फायनली हा दिवसभराचा टार्गेट जे होतं, जे शेड्यूल लागलं होतं ते कंप्लीट झालं. पाच लूक आपण अचीव्ह केलेले आहेत. आता छान बसूयात आणि दोन घास खाऊया अशा पद्धतीने. मग आमचे विठ्ठल सर आहेत, डिरेक्टर आमचे विठ्ठल दाते, त्यांनी घरनं अ, साबुदाण्याची खिचडी आणली होती. तर ते म्हणाले नाही मी खिचडी घेऊन आलो तर तुम्ही पण थोडीशी खा. म्हटलं सर हा एक झाला की मग खाते. मग ती खिचडी म्हणजे चालता बोलता अशी खा खाल्ली आहे. सो अशा पद्धतीने सगळ्यांनी खूप मिळून म्हणजे मला वाटतं त्या त्या दिवशी जे आपण म्हणतो ना टीम वर्क, एक कुठल्याही प्रोजेक्ट किंवा कुठलीही कुठलीही गोष्ट एकट्याने होत नाही, ती टीम वर्क लागतं. आणि त्यावेळेला ती टीम जेव्हा तुम्हाला अशी दिसते सज्ज प्लेग्राऊंडवरती, तेव्हा आम्हाला बॅट्समॅनला कमाल खेळता येते.
म्हणजे सिक्स वर सिक्स मारतेस.
त्याला कमाल खेळता येते, त्याला स्ट्रेसच राहत नाही, कारण बाकीच्या सगळ्या गोष्टींची काळजी टीमने घेतलेली असते. त्याच्यामुळे मग काहीच खूप नॉर्मल होतं.
तुझा हा लुक चर्चेत आला होता जेव्हा तुझा लुक आउट झाला होता मीडियासमोर आणि तो ऑडियन्सने खूपच हाईपवर घेतलेला. तुझा साडीमधला लुक आणि हॅशटॅग तू साडी लवर आहेस, तर साड्यांबद्दल काय सांगशील? वॉर्डरोबमध्ये किती साड्या आहेत?
खूप आहेत अगं. म्हणजे ह्या डिसेंबर महिन्यात तर असंख्य साड्या मला गिफ्ट करण्यात आलेल्या आहेत. म्हणजे दीपाली जी आमची हेअरड्रेसर आहे तिने, ऋतुजा आहे जी इती आहे आमच्या शोवरती, तिने मला एव्हरी डे <laughs> एक साडी गिफ्ट केलेली आहे. मग अ, दीप्ती जी आमची कॉस्ट्युम बघते, तिला असं वाटलं की अरे मॅमना रोज साड्या मिळतात, मग तिने ड्रेस गिफ्ट केला. मग राजूलाही असं वाटलं की मॅमला सगळ्या साड्याच मिळतात, मग त्याने अश- अशा पद्धतीने. पण मला बेसिकली साड्या खूप आवडतात आणि वॉर्डरोबमध्ये प्रत्येक प्रकारच्या साड्या आहेत, तरी सुद्धा आ- बघ दिसलं तरी मला असं वाटतं की अरे ही नाही आपल्याकडे, असं वगैरे होतं मला. मला आवडतात साड्या.
ऑडियन्सने एक साडी सजेस्ट करायला झाली तर कोणती साडी सजेस्ट करशील?
एक एक नाही यार, सगळ्या प्रकारच्या साड्या आपल्या वॉर्डरोबमध्ये असायला हव्यात. मग ते मल कॉटन असू देत, मग ते टिश्यू असू देत, मग ते कांजीवरम असू देत, मग ती बनारसी असू देत, कुठल्याही पटोला असू देत, पैठणी असू देत, ज्या प्रकारच्या साड्या आपल्याला दिसतात त्या प्रकारच्या साड्या सगळ्या असायला पाहिजे. कारण आपल्यामध्ये इतके सणवार आहे, इतके ओकेजन्स असतात की तुम्ही प्रत्येक वे- प्रत्येक साडी तुम्ही आरामात नेसू शकता. आणि असं कधीच साडी ड्रेस ड्रेसेस म्हणशील किंवा बाकी इतर गोष्टी ना आउट ऑफ ट्रेंड जाऊ शकतात किंवा अरे आता ह्याचा ट्रेंड गेलाय. साडी अशी आहे ना, it is timeless. ती कधीच आउट ऑफ ट्रेंड जाऊच शकत नाही. आणि साडीमध्ये बाई जितकी सुंदर आणि एलिगंट दिसते, मला मला वाटत नाही की बाकी इतर कुठल्या ड्रेसमध्ये किंवा पेहरावात ती दिसत असेल.
बरोबर. तर मी जेव्हा घरी येते, घरी तुझं खूप मोठा एक स्वामींचा मंदिर असं आहे, तर त्याबद्दल काय सांगशील? म्हणजे स्वामींबद्दल विचारणं यासाठी आपण खूप लहान आहोत.
<laughs> नाही, म्हणजे जसं दाढीत स्वामींची मूर्ती आहे, माझ्या मेकअप रूममध्ये बाप्पा बाप्पाची मूर्ती आहे, स्वामींची मूर्ती आहे. म्हणजे मला म्हणजे मला असं वाटतं की त्यांच्यापाशी आपण सगळ्या गोष्टी बोलू शकतो, सांगू शकतो, शे- जे काही असेल ते. मग राग आला तरी त्यांच्याकडे व्यक्त करा, दुःख वाटलं तरी, छान वाटलं तरी, जे काही असेल. आणि मी नेहमी निघताना बा- स्वामींना म्हणते की मी निघाले, तुम्ही चला सोबत, माझ्या सोबत चला, असं नको तुम्ही बघा, माझ्या सोबत चला, हा प्रवास तुम्ही माझ्या बरोबर करा. सो प्रत्येक ठिकाणी ते असतात. मग कुठे मी थांबले तरी ते असतात की तू मग पुढे मी आहे इथे, काय सो ब- बरोबरच आहे तुझ्या. सो मला असं वाटतं की ते प्रत्येक पावलावरती आहेत आणि जे काही त्यांच्यापाशी स्वच्छ मनाने, मनात काही कुठलंही तारगेरं न घेता त्यांच्याशी घातलेला संवाद ते त्यांच्यापर्यंत पोहोचतो आणि ते ऐकतात. त्याच्यामुळे त्याची प्रचिती आता मला ते ना की हा मला अनुभव आला, मग मला असं झालं, तसं झालं, ते मला त्या पद्धतीने मांडायचं नाहीये किंवा मला त्याची त्याची एक वेगळ्या पद्धतीची ना काय म्हणू आपण अ, की पब्लिसिटी नाही म्हणता येणार, पण की माझा असा अनुभव, मग असं केलं, मग त्यांनी, प्रत्येकाचा एक वेगळा अनुभव आहे आणि तो फार क्लिअर आणि फार पर्सनल.
बरोबर.
मग ते कुटुंबाच्या बाबतीतला असू देत किंवा माझा माझ्या प्रोफेशनल लाईफ बद्दलचा असू देत, पर्सनल लाईफ बद्दलचा असू देत. मला एवढंच सांगायचंय तुला की स्वामी आत्ताही इथे आपल्या बरोबर आहे. म्हणजे ते ऐकतायत आपण काय बोलतोय, ते सगळं बघतायत. ह्या सेटवर जेव्हा जेव्हा मी पहिल्यांदा आले तेव्हा पण मी त्यांना म्हटलं की म्हणजे मॉक शूटसाठी जेव्हा मी आले, मी म्हटलं की स्वामी चालले नवीन नवीन सेटवर, चला सोबत. तर मग मी माझ्या सेममध्ये दोन्ही फ्रेममध्ये वॉलपेपर स्वामींचा आहे. मी त्यांना संपूर्ण सेट दाखवलं की हा हे आता आपलं घर असणार आहे. तशी आता किती वर्ष मला माहित नाही, कारण आई कुठे जाईपर्यंत पाच वर्ष चालली. सो माझी तर स्वामींकडे हीच प्रार्थना आहे की ही सुद्धा तशीच चालावी आणि तशाच पद्धतीचे एक बेंचमार्क सेट करावा. सो मी त्यांना तेही दाखवलेलं आहे की हे हे घरभर आणि तिला म्हणजे तिला असं आहे की अ, आमचा जो क्रिएटिव्ह आहे रोहित सारथी, तो सुद्धा प्रचंड स्वामी भक्त आहे. आमचे विठ्ठल डाकवे जे आमचे डिरेक्टर आहेत ते सुद्धा स्वामी भक्त आहेत. त्याच्यानंतर ह्या आधीचे आमचे जे डिरेक्टर होते अरिजित कदम, ते सुद्धा स्वामी भक्त. त्याच्याने आम्ही भेटले ना एकमेकांना तर गुड मॉर्निंग नाही म्हणत, श्री स्वामी समर्थ म्हणतो. सो आमची सुरुवात तशी होते. तर या सेटवरती ना नंतर स्वामी ऑलरेडी आहेत.
आई पण कंटिन्यू जी पूजा पाठ करत असते आणि आई तुझी कधी शांत नाही बसत, ती नाही करत असते. आता पण आईचा स्वयंपाकाच्या रिलेटेड बिझनेस चालू.
तुला कळलं का माझ्यात ते सगळं आईकडनं आलेलं आहे. <laughs> कारण तू मला म्हणते की तू तुम्हाला संपूर्ण देईल असं म्हटलं जातं, तर आई माझी सारखी मॉम आहे ऍक्च्युली.
<chuckles> मग आईचा बिझनेस आणि तुझी मदत होते.
नाही, म्हणजे जेव्हा मी घरी असते तेव्हा त्या सगळ्या गोष्टी मी अ, करते मदतीला. घरी नसेन तर मग पॉसिबल होत नाही. पण मग मग मी तिला खूप जास्त काम लावते, कारण मी Instagramवरती स्टोरी टाकते आणि मग तिला बिचारीला असं होतं की ही अशा इतक्या अशा वेगवेगळ्या ठिकाणवर ऑर्डर्स का आल्यात? म्हणजे मार्गशीर्ष महिन्यात तिने असंच एक टाकली पोस्ट आणि मी ती Instaला रिशेअर केली आणि तिला कोल्हापूर वगैरे इकडनं तिकडनं ऑर्डर्स आले. मम्मी मला म्हणते की अगं तू काही टाकलेस का? तर मी म्हणलं मी Instaला असं असं टाकलं. तर म्हणते अगं कोल्हापूरवरनं ऑर्डर येते, पुण्यावरनं ऑर्डर येते आणि इकडनं. मग मी त्यांना सांगितलं की इतक्या लांब ही डिलिव्हरी तुम्हालाच म्हणजे परवडणार नाही की काय. सो मी म्हणले ठीक आहे, म्हणलं ओके. सो अशा काही मदत करते मी. म्हणजे मग ते डीएम आलो तर मी त्यांना रिप्लाय पण करते, मम्मीचा नंबर पाठवून देते. तर मी घरी असले की मग तिला स्वयंपाकात मदत करते.
आता नवीन वर्ष चालू होतंय, नवीन वर्षाचं रिझोल्युशन असं काही फिक्स केले तेच नाही.
मी कधीच नाही करत अगं, कधीच नाही करत. कारण मला असं वाटतं की ते रेझोल्युशन्स पाळले जात नाही आणि ते पाळले गेले नाही की मग आपल्यालाच त्रास होतो की अरे मी हे म्हटलं होतं, हे बोललं होतं नाही. I believe in doing things की त्या त्या क्षणाला मला काय वाटतंय आणि त्या त्या क्षणाला मी काय करतेय. मी खूप स्पॉन आहे. हे असं विचार करून प्लॅन करून गोष्टी करूच शकत. अच्छा, मला ना सगळ्या गोष्टी फार असं होतं की बापरे मी अच्छा हा मी या गुरुवारी मला हे करायचंय की ह्या रविवारी मला असं काही करायचंय, असं माझ्याकडनं नाही होत. मला त्या क्षणाला काय वाटतंय, स्पॉन्टेनियस मला आत्ता काय वाटतंय. म्हणजे आता समजा मला म्हणजे तुला सांगते, आई बाबा आईला अक्कलकोटला जायचं होतं आणि काही केलं ते पॉसिबल होत नव्हतं. सो असंच अचानक गुरुवारी मला कळलं की शुक्रवारी मला सुट्टी आहे. मी गुरुवारी घरी गेले आणि मी म्हटलं की मम्मी चल आपल्याला अक्कल- अक्कलकोटला जायचंय, आणि आम्ही असे निघालो. सो माझ्याकडनं ना प्लॅन नाही होऊ शकत.
ते ना देवाचं एक देलवणं पण
असं असतं ते तर डेफिनेटली असतं. जोपर्यंत ते होत नाही तोपर्यंत तुम्ही तिथे पोहोचूच शकत नाही, त्याची इच्छा लागते. पण माझं स्पॉन्टेनियस वरती बिलीव्ह करते मी की मी आता हे रेझोल्युशन करेन वगैरे असं नाही होऊ शकत. म्हणजे आता बाकीच्या मी रेझोल्युशन घ्यायला हवं माझ्या बाबतीतलं. म्हणजे आता राजू आहे, अं, त्याने राजूने मला पुढच्या वर्षात जास्त त्रास देऊ नये असं त्याने रेझोल्युशन घ्यायला हवं. म्हणजे ते- तो दर दोन दिवसाने ओला खातो माझा, तर तो त्याने खाऊ नये असं त्यांनीच रेझोल्युशन घ्यावं. <laughs>
तू जर एक ऍक्टर नसतीस तर कोण असतीस?
मला असं वाटतं मी ऍक्टर नसते तर शेफ असते. कारण मला स्वयंपाकघरात मी खूप रमते. किचन.
मी
काही काही बाहेर खाल्ले, तू खाल्लेस, तू पाहिलेस, त्याच्यामुळे मला किचन खूप अ, आपलंसं वाटतं. म्हणजे तिथे मी मी असते. त्याच्यामुळे मला असं वाटतं जर मी ऍक्टर नसते तर नक्कीच शेफ असते.
आता सगळं सगळं छान चाललंय, टचवूड सगळं नीट होतंय. ह्या अगोदरची स्ट्रगलिंग फेज वगैरे कसा होता?
छान होती ती पण. ती नसती, I think struggle phase नसती तर तेवढं स्ट्रॉंग हेडेड, थोडं स्ट्रॉंग बेस झाला नसता. आपण जो फाउंडेशन म्हणतो ना, तो झाला नसता. त्या अनुभव, ते जे काही अनुभव होते ते पाठीशी असल्यामुळे मला असं वाटतं की आता येणारी कुठलीही कुठलाही अनुभव असू दे, म्हणजे कुठलीही फेज असू देत, मला त्याचा काही फरक पडत नाही किंवा फार मी खचून वगैरे जाणारी नाहीये. मला असं वाटतं की ओके, ब्रिंग it on. म्हणजे जे सरकारचं ॲटिट्यूड आहे ना सिरियलमध्ये, की तिला असं कोणी काहीतरी म्हणतंय आणि ती म्हणते की ओके, ब्रिंग it on, मी बघते. तशी काहीशी मी पर्सनल आयुष्यात तशी आहे की म्हणजे मी आई-बाबा आणि संकेतसाठी अशी पुढे असते कायम, की जर काही काही गोष्टी होणार असतील, काही येणार असेल, तर ते मा-, माझ्या थ्रू जातील. तर ते माझ्या थ्रू पेनेट्रेट होतच नाही. ते मी तिथल्या तिथे ते फिझल ऑन करून टाकते. त्याच्यामुळे ते अनुभव पण फार फार गरजेचे असतात. ते अनुभव आले नाही तुम्हाला तर I don't think की तुम्ही इतके स्ट्रॉंग कुठल्याच गोष्टींचे डिसिजन्स घेऊ शकता. म्हणजे वयाच्या पंधरा वर्षी मी कामाला सुरुवात केली आणि तेव्हापासून आतापर्यंतचा प्रवास जर तितकं तुमचा फाउंडेशन बेस पाया जर स्ट्रॉंग नसेल तर I don't think की ते घर इतकं सुंदर उभं राहील.
ते काही म्हणतो ना, कष्ट दिलेले फळाला येतात.
हो.
ते नक्कीच. बरं, तुझ तुझ्याशी बोलून खूप छान वाटलं. संजना हे तुझं पात्र आमच्या मनात छाप पाडून दिलं आणि सरकार हेही पात्र आमच्या मनात नक्कीच छाप पाडेल अशी आशा आणि तुला वाढदिवसांच्या खूप खूप शुभेच्छा. आणि marathi flash कडून एक छोटंसं गिफ्ट आणलंय तुझ्यासाठी. एक gift, I love gift, I love gift. ब्रह्मांड नायक यांच्याकडे असं नैसर्गिकरित्या बनवलेली पूजेचं सामान आहे.
ओ wow,
so कसं वाटतंय नक्की सांग.
Thank you, thank you Brahmand Naik, thank you. पूजेचं साहित्य तुम्ही दिल्याबद्दल खरंच खूप खूप धन्यवाद. आणि हे डेफिनेटली मी घरी वे- वापर वापरणारच आहे. घरी पण वापरेन आणि ह्यातल्या काही गोष्टी माझ्या मेकअप रूममध्ये पण घातली, कारण सकाळ संध्याकाळ दिवाबत्ती होते आणि अगरबत्ती धूप वगैरे केला जातो. त्यामुळे मी डेफिनेटली हे वापरेन आणि मी तुम्हाला नक्की करेन, मी टॅगही करेन तुम्हाला. So thank you so much Marathi Flash, तुम्ही आमच्या सेटवर आलात, व्हिजिट केलं, छान केक आणलात गोडसा आणि thank you so much.